नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
निवडणुकीच्या तोंडावर हा चित्रपट काढलेला असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रचार चित्रपटाच्या माध्यमातून करत असल्याचं दिसत आहे. पिक्चर करत असताना त्यातील बऱ्याच गोष्टी या काल्पनिक असतात. जेव्हा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही, गरिबांची कामं करता येत नाही, जी कामं केली जातात त्यात नेते फक्त भ्रष्टाचार करतात, मग त्यांच्याकडे फक्त शेवटचा मार्ग हा चित्रपट असतो. त्यांनी चित्र त्यांनी चित्रपट काढला आहे याचा अर्थ त्यांचे कार्यकर्ते कुठेतरी कमी पडत असून चित्रपट फक्त बघायचं असतं. काही चित्रपटातून प्रेरणा घ्यायच्या असतात, मात्र या चित्रपटात तसं काही नसावं. हा फक्त निवडणुकीपूर्वी केलेला स्टंट असल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला आहे.
चित्रपट काढला आहे तो काढत असताना इलेक्शनच्या तोंडावर काढलेला आहे. अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदे साहेबांचा प्रचार या पिक्चरच्या माध्यमातून त्यांचे सर्व नेते करतात असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल. पिक्चर करत असताना त्यातल्या बऱ्याच गोष्टी काल्पनिक असतात हे आपल्याला माहिती आहे. जेव्हा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही, आपली कामं गरिबापर्यंत पोहोचत नाहीत, जी कामं करतात त्याच्यात जेव्हा नेते सर्व भ्रष्टाचार करतात तेव्हा शेवटचा मार्ग त्यांच्याकडे काय राहतो तर मग पिक्चर राहतो. आणि मग असा हा पिक्चर इलेक्शनच्या तोंडावर काढलाय त्याचा अर्थ की त्यांचे कार्यकर्ते आता कुठेतरी कमी पडायला लागलेत की लोकांपर्यंत त्यांचं काम घेऊन जायला. त्यामुळे जे काय पिक्चरमध्ये दाखवलेले सगळंच खरं असेल असं नाही, पिक्चर मी बघितलेला नाही, पण बऱ्याच गोष्टी काल्पनिक नक्कीच असतील असं मला वाटतं. पण या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे की पिक्चर फक्त बघायचा असतो, काही पिक्चरमधून प्रेरणा घ्यायची असती, पण या पिक्चरमध्ये प्रेरणा घेण्यासारखं कदाचित काही नसावं. त्यामुळे फक्त इलेक्शनचा एक स्टंट आहे हे लोकांना कळलंय असं आपल्याला म्हणावं लागेल.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.